अहो राम राम मंडळी, आज आपण जातोय शिर्डीला सोनाली मॅडमच्या घरी. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय ते. आता आम्ही बसलोय की नाही बसमध्ये, तर बसमध्ये एक चिमुकली पण भेटली.
ती दीदी फोटो काढते तुझा.
काय कुठं चालली तू?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला चालली. मी पण आमच्या मॅमला भेटायला चालले. तुझे दात कुठे गेले? उंदराने पळून नेले.
बाय दीदी.
बाय. चिमुकलीला बाय म्हणू आणि काकांसोबत आपण जाऊ मॅडमच्या घरी. मी खूप मोठी कोलगेट स्माईल दिली आणि रस्ता बघत बघत निघाले बाई बिगी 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 बिगी. आता मॅडमच्या घरीच जायचं होतं, तर पहिला दिवसाचा आनंद तो काही वेगळाच बाई.
ए नाही ग बाई, असं कसं होईल?
शेवटी पोचलो बाई मॅडमच्या घरी. इतक्या गप्पा मारल्या, इतक्या गप्पा मारल्या का आमच्या गप्पा आणि हसणं बाई, आमचा व्हिडिओच बाजूला राहिला.
आज थोडी एवढी क्यूट आहे तू. आई तू पण कुठं रे बाळा? आपलं
स्माईल
हे काय दोन बोट जायचं पुढं.
साक्षी,
बड़ा हरामी हो बेटा।
आई इकडं बा ना.
ए, थांब ना, आम्हाला कपडे आपल्या काकांना घेऊन जा ना. काका स्माईल घालायला त्या आपल्या.
काय पदर बिदर ओके एकदम.
एकदम
आईंना फोटो काढायचा तर साडी बिडी आवरत होत्या, तर आमच्या साक्षीने लगेच डायलॉग दिला का मतदानाला उभं नाही राहायचं. तेवढ्यात आम्ही लगेच चहा पिला मस्त आणि बिलगलो व्हिडिओ काढायला. तर रामराम मंडळी, ही आपली आजची नवीन मैत्रीण साक्षी कशी आहे?
मी बरी आहे.
हां, तर आपल्याला आजची favourite girl of the day झाली आहे ही प्रजू. ह्या आपल्या लाडक्या आई मस्त झाडताय. हाय बोला, हाय, हॅलो.
हाय.
खूप छान झाडते आई तू.
खूप छान झाडताय.
बाई, काय विचित्र पोरी बाई तुम्ही.
लय झाडते काय झाडते बाई, माय चांगलं झाडते.
आणि आता आपल्या मॅम आवडत आहे.
माय असं काही झाडायला आवडत नाही. आता आमच्या मॅम येत आहे.
आता ना आम्हाला ही शंकराची जी पिंड आहे ती इथं आता या पॉईंटला ॲडजस्ट करायची आहे. किती क्यूट आहे ना हे.
कारण ते इलेक्ट्रिकल इन्स्ट्रुमेंट आहे.
नाही ना गं, झालंच नाही ते.
नाही होते का? त्याचा काहीतरी प्रॉब्लेम वगैरे आला असेल त्याला.
असं काही प्रॉब्लेम नको होऊन देऊ.
नाही नाही, तो येईन माहिती बरोबर काही माझा बरोबर. ये देख मेरी आई ने कैसे चालू किया.
आई के हाथ में जादू और ऊपर से जाएगा ये रुद्राक्ष.
आई आपलं बेलाच आहे का पान बी नाही आहे का त्यात संपले.
हाय हाय. थांब.
हळू नाही तर दुसरंच पाडून ठेवशील.
ए साक्षी, लाईट गेली ग.
ए दीदी, काय दलिंदर आहे भाई तू.
युट्यूबचे लोक पाहतील तुला आता.
का बर?
गेली आमची light. This struggle for ma'am's YouTube channel.
ते बघ कशी मजा घेते माझी.
पाहू ग.
ते मजा घ्याल तू काय हे काय?
तर मंडळी, आता ह्या आपल्या लाडक्या सोनाली मॅम यांच्या घरी आज आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आलो.
म्युझिक.
आईंचे व्हिडिओ चांगला दिसण्यासाठी स्ट्रगल.
असं झालं पाहिजे
असेच पोजमध्ये बोलायचं का?
डोळे दाब.
नाही हो, असं म्हणजे असं इंटरॅक्टिव्ह वाटलं म्हणजे असं करू ना.
डोळे उघडे ठेव.
म्हणजे आपण मगाशी कसं बोलत होतो, आपल्या आपल्या नादात होतो, पण ते बघायला छान वाटत होतं तसं.
माहिती दीदीचा कॉन्फिडन्स लूज होतो, डोळे उघडे ठेवलं.
नाही, असं काही नका करू, माग आले आपल्यासोबत.
मग कसं करायचं?
इंटरॅक्टिव्ह, एकमेकींशी बोलतोय एक म्हणजे आपण.
A few moments later.
Devraj सेव्यमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
बाबासाहेब आंबेडकरांनी अगं ते.
हा, खूप छान आलं.
टायमिंग थोडासा.
बाय.
जावा बरं का तू मागं जायचं.
हो, बाय.
आईंचा इतका लळा आणि सवय लागून गेली होती थोड्याच वेळात की आता ते गाणं आठवत होतं, अभी ना जाओ छोड कर के दिल अभी भरा नाही. पण आता बोलता बोलता आम्ही इतक्यात बस स्टँडवर तर पण पोहोचलेलो होतो.
तर नाशिक बस आता असेल का?
मी माझ्या लहान बहिणीचा हात खूप घट्ट पकडून धरलेला होता, कारण मला वाटत होतं की तिला कोणतरी बस स्टॉपवरतून घेऊन जाईल आणि त्याच काळजीपोटी मी तिला लगेच बस पकडली आणि आम्ही लगेच घरी निघालो होतो. की तुमचं प्रेम गंगूबाईवरती आहेच, सोनाली मॅमवरती असू द्या आणि सबस्क्राईब करा, लाईक पण करा
आणि काळजी घ्या.